सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील प्रतिजेजुरी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान हिवरगाव पावसा या ठिकाणी माघ पौर्णिमा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतोय. संगमनेरसह राज्यभरातून हजारो भाविकांनी कुलदैवत खंडोबारायाचं दर्शन घेतलंय. यात्रेनिमित्तानं भाविकांनी दिवसभर तळी भंडाऱ्याची उधळण करत खंडेरायाचा जय जयकार केला. या यात्रेमध्ये लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खेळण्याचे पाळणे तसेच लहान मुलांसाठी खेळण्याचं साहित्य, खाद्यपदार्थांची दुकानं थाटली होती. सकाळी हिवरगाव या ठिकाणाहून खंडेरायाची पालखी आणि काठ्यांची मिरवणूक काढली गेली. तर पालखी देवाजवळ आल्यावर तिचं पूजन झालं. त्यानंतर नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या शुभहस्ते खंडेरायाची पूजा करून देवाची महाआरती झाली. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनीही कुलदैवत खंडोबारायाचं दर्शन घेत यात्रेचा आनंद घेतला आणि तळी भंडाऱ्याची उधळण केली. सालाबादप्रमाणे याही वर्षी खंडोबा देवस्थान ट्रस्ट हिवरगाव पावसा यात्रोत्सव मंगळवार अकरा फेब्रुवारी ते शुक्रवार चौदा फेब्रुवारी असा चार दिवस कालावधी चालणार आहे. त्याचबरोबर भव्य कृषी प्रदर्शन, अश्व बाजार यांचं देखील आयोजन केलं गेलंय. रात्री नऊ ते बारा वेळेत नटरंगी नार उडवी लावणीचा बार हा सुरेखा पुणेकर यांचा मराठमोळ्या लावणीचा कार्यक्रम पार पडला. तर वाघ्या मुरळी यांच्या जागरण गोंधळाचाही कार्यक्रम झाला. हजारो भाविकांनी याचा आनंद घेतला. आज गुरुवारी दुपारी तीन ते सहा या वेळेमध्ये देवगड केसरी हा भव्य कुस्त्यांचा हंगामा होतोय. तर आज संध्याकाळी नऊ ते बारा वेळेत सुप्रसिद्ध लोकनाट्य तमाशा कलावंत विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांचा मोफत लोकनाट्य तमाशा होईल आणि उद्या सकाळी नऊ ते बारा वेळेमध्ये तमाशा कलावंतांच्या हजेऱ्यांचा कार्यक्रम होणार आहे. उद्या रात्री शेतकरी मुलांच्या लग्नाच्या बाबतीमध्ये ज्वलंत प्रश्नावर शेतकरी राजाची संघर्ष गाथा सांगणारा नवरदेव हा मराठी चित्रपट रुपेरी पडद्यावर दाखवला जाणार आहे. रविवारी श्री क्षेत्र जेजुरीहून होलमराजाची मानाची काठी येईल तेव्हा तिचं स्वागत होणार आहे. तसेच दर्शन आणि महाआरती होऊन यात्रेची सांगता होणार आहे.
श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थानच्या वतीने आज देवस्थानचे मोठ्या भाऊ बडे असतील काशीनाथ पावसे, गणेश दवंगे, अशोकराव कानोडे, सोमनाथ दवंगे, उपाध्यक्ष आपले सोमनाथ भालेराव, उत्तम जाधव, केशव दवंगे, दिगंबर पावसे, प्रकाश पावसे, गणपत पावसे, चंद्रकांत भालेराव, सुभाष गडाख सरपंच, सुजाताताई दवंगे उपसरपंच, गणेश भाऊ शिंदे, तसेच आजच्या आरतीचे मानकरी सूरज पावसे व अक्षताताई पावसे, उपस्थित सर्व असलेले भाविक, सर्वप्रथम तर मी देवस्थानच्या वतीने आपल्या सर्व भाविक भक्तांचं श्री क्षेत्र देवगड येथे स्वागत करतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो. आज प्रति जेजुरी म्हणून समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थानची यात्रा उत्सव, या यात्रा उत्सवाला मागील काही वर्षापासून मी दरवर्षी तसा येत असतो दर्शनाला, परंतु मागील काही वर्षापासून आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून यावेळी आरती महाआरती झाली होती. साहेबांना येण्याची इच्छा होती, परंतु बैठका जास्त असल्यामुळे मी काल दिल्लीत होतो. साहेबांनी मला सांगितलं आणि मला शक्य होईल नाही होईल, परंतु तुला तर जावं लागेल. मी साहेबांना म्हटलो, साहेब माझ्या मतदारसंघातील आणि या वर्षीची मी आमदार झाल्यानंतरची पहिलीच यात्रा असल्यामुळं निश्चित मी त्या यात्रेसाठी उपस्थित राहणार आहे. ज्या पद्धतीने यापूर्वी आपल्या पालकमंत्री विखे पाटील साहेबांनी देवस्थानाला ब वर्ग सॉरी क वर्ग चा दर्जा दिला आणि आता आपल्या काशीनाथ भाऊ त्यांनी सांगितलंय का येणाऱ्या कालावधीमध्ये आम्हाला ब वर्ग मंदिरासाठी त्याच्या संदर्भात तुम्ही प्रस्ताव दाखल करा, जी काही शासन दरबारी पाठपुरावा करावा लागेल त्यासाठी मी खंबीर आपल्या बरोबर उभा राहील. यापूर्वी सुद्धा आपण आता काल एक मला वाटतं काशीनाथ भाऊ आणि गणेश आणि केशवनी सांगितलं होतं काही इथं एम एस सी बी डी पीचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम असतो, तर आपण पालकमंत्री महोदयाच्या माध्यमातून ती सुद्धा दिली आहे. रस्त्याचा सुद्धा राष्ट्रीय महामार्ग सात ते निमगाव टिंबी रस्ता साडेसात कोटीचा तो सुद्धा चालू आहे. गोरगाव ते ढगावटी बाबा रस्ता मजबूतीकरणासाठी दोन कोटी दिले. तसे उंबर वस्ती रस्त्यासाठी सुद्धा आपला जो प्रस्तावित पुला संदर्भातला विषय आहे त्यासाठी सुद्धा अडीच कोटी रुपयाचा निधी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने खंडोबा देवस्थानचा या पुढील कालावधीमध्ये विकास होणं अपेक्षित आहे तो निश्चित माझ्या कार्यकालामध्ये आपल्या पर्यटन मंत्री सुद्धा जे आहेत, पर्यटन मंत्र्यांची सुद्धा मी यापूर्वी भेटलोय. आपल्या मतदारसंघातील धार्मिक स्थळांना पर्यटनाच्या माध्यमातून कशा पद्धतीने निधी देता येईल त्यासाठी सुद्धा आपला प्रयत्न आहे. आपल्या देवस्थानच्या वतीने, ट्रस्टच्या वतीने सालाबादाप्रमाणे दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये यात्रा उत्सवाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यासाठी आपल्या ट्रस्टचे सुद्धा मी खूप अभिनंदन करेन. ज्या पद्धतीने त्यांनी दर रविवारी आरतीचा सुद्धा आरतीचा कार्यक्रम घेतला जातो, आजूबाजूच्या आपल्या ग्रामस्थांना त्या आरतीचा मान दिला जातो. यात्रेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आज लाखो भाविक आपल्या इथे दर्शनाला येत असतात, त्यांचं सुद्धा योग्य नियोजन यामध्ये केलं जातं. येणाऱ्या कालावधीमध्ये जसं आता आपण मागील कालावधीत नऊ लाख रुपये सुशोभीकरणासाठी दिले होते, जिल्हा परिषद पंधरा वित्त आयोगातून पाच लाख रुपये ब्लॉकसाठी दिलेले आहे. त्यामुळे विकासाच्या बाबतीत माझं तर म्हणणं राहील की अजिबात तुम्ही काळजी करू नका. तुम्ही या मायबाप जनतेने जो विश्वास माझ्यावरती टाकलाय, आमदार राधाकृष्ण विखे पाटलांवर टाकलाय, उपमुख्यमंत्री आमदार एकनाथराव शिंदेवर टाकलाय, त्यामुळे येणाऱ्या भविष्यातील कालावधीमध्ये मंदिरच नाही तर सर्व बाबतीत गावाच्या विकासासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहील. परंतु त्यावेळेस माझ्याकडून सुद्धा आपल्या सगळ्यांकडून एक माफक अपेक्षा राहील का आपल्याला या पद्धतीने मंदिराचा विकास करताना, आजूबाजूच्या परिसराचा विकास करताना पर्यटनाचा सुद्धा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. बाहेरून येणारे लोक आज यात्रेनिमित्त लोकांना दर रविवारी सुद्धा गर्दी राहते, परंतु आपल्याला इथं ओघ हा भाविक भक्तांचा ओघ म्हणा हा सारखा वाढत राहिला पाहिजे. मित्रांनो, थोडंसं यापूर्वी कधी आमदार ऐकायला भेटलेला नाहीये, त्यामुळे आमदाराच्या बाबतीत करता आणि आमदार म्हणून नाही, तुमचा मुलगा, तुमचा भाऊ, तुमचा नातू म्हणून तुमच्यामध्ये आलो असतो. त्यामुळे अजिबात तुम्ही काळजी करू नका. तुमच्या सर्व ट्रस्टचं पुन्हा मी खूप खूप अभिनंदन करत येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
यंदाच्या वर्षी यात्रेनिमित्तानं भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. संगमनेर तालुक्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांना ही यात्रा खास आकर्षण ठरणार आहे. दरवर्षी भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त मंडळ आणि ग्रामपंचायतनं सुसज्ज नियोजन आयोजन यावर्षी केलंय. त्यामुळं आलेल्या भाविकांचं दर्शन सुलभपणे झालं आणि भाविकांनी खंडोबा देवस्थान ट्रस्ट, ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी तसेच उत्सव समितीचे आभार मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.